एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर राग, चंद्रशेखर बावनकुळेंना सवाल. राज्याचं पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर काल पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला राज्य सरकारने चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह मंत्रिमंडळातील इतर सदस्य उपस्थित होते. चहापानाच्या कार्यक्रमातील एकनाथ शिंदेंचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये eknathshinde चांगलेच रागात दिसत आहे. राज्य सरकारच्या चहापानाच्या कार्यक्रमात eknathshinde मंत्री आणि भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर रागवल्याचं दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये मला काय विचारताय असा सवाल eknathshinde चंद्रशेखर बावनकुळेंना विचारताना दिसत आहे. यावेळी eknathshinde यांच्या चेहऱ्यावर चांगलाच राग दिसून येतो आहे. चंद्रशेखर बावनकुळे आणि एकनाथ शिंदेंचा हा वाद कॅमेऱ्यात कैद झाला आहे. तसेच या दरम्यान मुख्यमंत्री devendrafadnavis देखील मागे दिसत आहे. दोघांमध्ये नेमकं काय घडलं याची माहिती मात्र अद्याप सामोरी आलेली नाही.